भाव आहे आणि गोष्ट कोणालाही आजाराचे होणार नाही त्याचा विचार करावा आणि महायुतीतला आमचा खरा मित्रपक्ष असलेला भाजप या भाजपच्या नेतृत्वाला या जिल्ह्यातील उत्तर पश्चिम दोन्ही जिल्हाध्यक्षांना इथल्या आमदारांना या सगळ्यांना मी विनंती करेन की महायुतीमध्ये भाजपच्या सोबत खऱ्या अर्थाने आम्ही मित्र आहोत आणि नंतर आलेले हा इतर जे मित्रपक्ष आहे म्हणून महायुती झालेली आहे तर आमचा जो हक्क आहे हा खऱ्या अर्थाने भाजपने आम्हाला मिळवून दिला पाहिजे आणि इथल्या नेत्यांनी भाजपच्या या उमेदवाराने खर्च सांगितलं पाहिजे की आरपीआयच्या नेत्यांना विश्वासात घ्या त्यांना मान सन्मानाची वागणूक द्या तरच खऱ्या अर्थाने पुढे प्रचाराचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये केलं जाईल आणि तशा पद्धतीची संपूर्ण माहिती आदरणीय रामदासजी आठवणी साहेबांना देऊन पुढची दिशा ठरवली जाईल लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्वाची बैठक नागोट्यामध्ये पार पडली जिल्ह्याचे तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित आहेत नेमकं या बैठकीमध्ये काय ठरलं कशा पद्धतीची रणनीती ठरलेली आहे सर्वात महत्वाचं लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं बिगोल वाजलेलं आहे रायगड जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ येतात एक मावळा मतदारसंघ ज्यामध्ये रायगड जिल्ह्याचे चार तालुके येतात आणि दुसरा रायगड मतदारसंघ जिथे या जिल्ह्यातील अकरा तालुके येतात त्यामुळे या संपूर्ण जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षांना नात्याने मी ढागोणा या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण बैठकीचं के आयोजन केलं होतं जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष सर्व शहराध्यक्ष आणि सर्व जिल्हा कमिटी मेंबर राज्यस्तरीय मेंबर जे या जिल्ह्यातर्ता असे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं महत्त्वाचा विषय असा होता की लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर प्रचाराचं काम सर्व पक्षाचं या ठिकाणी चालू झालेलं असताना महायुतीचा मित्रपक्ष म्हणून रिव्हम पार्टी ऑफ इंडिया देखील या प्रचारात सहभागी होणं गरजेचं आहे त्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग भारणे उर्फा आप्पा बारणे हे मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवार आहेत तसं रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनीलजी तटकरे साहेब हे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत या दोन्ही उमेदवारांचं काम करताना खऱ्या अर्थाने पक्षाची भूमिका मांडताना या ठिकाणी मी सांगेन की देशामध्ये दे नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा एकदा निवडून यावं या अनुषंगाने रिव्हरम पार्टी मेंढेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदाजी आटोले साहेबांचा आदेश आहे की मायुतीच्या सोबत आपल्याला राहून मायुतीचे जास्तीत जास्त खासदार या महाराष्ट्रात निवडून आणायचे त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातली ही महत्त्वपूर्ण बैठक यासाठी बोलवण्यात आली होती की माझ्या सर्व तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष सर्व पदाधिकारी यांना सूचना करायच्या होत्या त्यांना सूचित करायचं होतं त्यांना या निवडणुकीच्याबद्दलची संपूर्ण माहिती देत असताना त्यांना आदेशित करायचं होतं की आपल्याला माहितीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताधिकारी या ठिकाणी मता निवडून आणायचं आहे परंतु निवडणुकीचं बिगुळ वाजल्यानंतर प्रचाराच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर कालपर्यंत तरी मला मावळ मतदारसंघाच्या उमेदवारांचा संपर्क झाला नव्हता परंतु आज मावळ मतदार मावळ मतदारसंघाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा आहेत त्यांनी संपर्क करून उद्या भेटीला येऊन रिब्युन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे रिब्युनल पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाला भेटून प्रचार कशा पद्धतीने या ठिकाणी राबविण्यात येईल या दृष्टीने चर्चा करण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे तसंच या ठिकाणी रायगड मतदारसंघाचे जे उमेदवार सुनीजित तटकरेसाहेब यांच्या यांचा फोन मला आला होता त्यांच्या पियेने फोन केल्यानंतर त्यांनी मला भेटीसाठी बोलवलं होतं परंतु या ठिकाणी मला हे सूचित करायचं आहे की संपूर्ण रायगड जिल्ह्याचं जिल्हा जे काम करत असताना पंधरा तालुका अध्यक्ष माझ्यासोबत असताना आणि या रायगड जिल्ह्यामध्ये रिबन पार्टी ऑफ इंडियाची प्रचंड ताकद असताना मी अशा पद्धतीने कुठेतरी कोणाला भेटायला जाणं योग्य नाही पण महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना मला भेटायला जाताना माझं जो शिष्टमंडळ घेऊन मला त्यांना भेटायचं आहे त्यादृष्टीने त्यांनी तशा पद्धतीने मला बोलावलं पाहिजे अजूनपर्यंत त्यांनी तसं बोलावलेलं नाही आहे ही खंत या ठिकाणी या बैठकीत चर्चा चालू असताना सगळ्यांनी मांडली ती मीही मांडली मला विश्वास आहे की ते नक्कीच बोलावतील परंतु या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने जेवढे तालुका आणि शहराध्यक्ष इथे उपस्थित झाले होते या सगळ्यांनी मनोगत व्यक्त करत असताना अनेकांनी अखंड समस्येचा पाडा या ठिकाणी वाहिलेला आहे मावळ मतदारसंघाचे खासदार किंवा रायगडचे खासदार हे दोन्ही उमेदवार आत्ता उभे आहेत ते पहिले खासदार होते आणि खासदार असताना कुठल्याही प्रकारचं काम आमच्या रिगोन्ट पार्टी उमेद्याच्या कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी केलेलं नाही कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून दिलेला नाही गावखेड्यामध्ये वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामं केलेलं नाहीत माझ्या कार्यकर्त्यांना कंपन्यांमध्ये कुठे नोकरीमध्ये प्राधान्य किंवा व्यवसायामध्ये प्राधान्य द्यायला पाहिजे ते देखील कुठेही दिलेलं नाही कुठल्याच प्रकारचा निधी आम्हाला उपलब्ध झाला नसल्या कारणाने माझ्या संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या समस्येचा पाडा वाचला त्यांच्यावर होणारा हा अन्याय त्यांनी या ठिकाणी बैठकीमध्ये प्रकट केलेला आहे मी आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आदेश या बैठकीत माझ्या कार्यकर्त्यांना देत असताना त्यांनी मी शब्द दिलेला आहे की या रायगडच्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांना मी शब्द दिलेला आहे मान मान ही थी थी की मान सन्मानाची वागणूक दिली पाहिजे आणि हे मान सन्मानाची वागणूक जर मिळाली नाही माझ्या कार्यकर्त्यांना तर याबाबतीत जी काही चर्चा करायची ती मी आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्याशी करणार आहे आणि पुढे निर्णय घेणार आहे आज या ठिकाणी बैठकीत ज्यावेळी माझ्या कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली त्यावेळी दिस दिसून आलं की खऱ्या अर्थाने माझ्या कार्यकर्त्यांचं काम या जिल्ह्यामध्ये मित्रपक्ष अजिबात करत नाही निवडून येण्यापुरतं फक्त आमचं मतं तुम्हाला हवी असतात का मग आमची मतं घेणार निवडून येणार आणि नंतर माझ्याच कार्यकर्त्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम देणार नाही निधी उपलब्ध करून देणार नाही तर अशा पद्धतीने जर कामकाज इथं चालत असेल तर आम्हाला आदरणीय आठवणी साहेबांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवावी लागेल ला। आज माझ्या कार्यकर्त्यांचं दुःख त्यांनी व्यक्त करत असताना मलाही त्या गोष्टीची कल्पना आहे या पाच वर्षात कुठल्याही प्रकारचा निधी आम्हाला उपलब्ध झाला नाही आता शेवटी शेवटी मावळच्या मतदारसंघाच्या खासदारांनी अडीच कोटीचा निधी जवळपास खालापूर तालुक्याला दिला कोरोनाचा कार्यकाळ पाहता त्यांनाही निधी उपलब्ध करता आला नाही कारण खासदारांचा सगळा निधी हा कोरोनासाठी त्यावेळी देशभरामध्ये वापरला गेला मग निधीही नाही कुठल्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या नाहीत व्यवसायात प्राधान्य नाही अशा पद्धतीची जी खंत इथे व्यक्त होत होती ती खंत खऱ्या अर्थाने मला या लोकसभेच्या समोर मांडायची की आम्ही तुम्हाला फक्त मतदान करायचं निवडून आणायचं आणि तुम्ही आमच्या ना, ना कार्यकर्त्यांना जर न्याय देणार नसतील तर हे आपण चालणार नाही रायगड जिल्ह्यामध्ये रिव्हलपमेंट पार्टी ऑफ मिडियाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या शहरात त्या त्या ता ता तालुक्यामध्ये मान सन्मान मिळाला पाहिजे आणि माहितीच्या प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी आहे का त्यांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये पक्षाच्या आयला सामावून घेतलं पाहिजे कुठल्याही कमेट्यांमध्ये आयला प्राधान्य नाही निधी उपलब्ध नाही ज्या ज्या काही समस्या या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी मांडल्या त्या समस्यांचा पाडा त्या ठिकाणी आम्हाला त्यांना वाचून दाखवायचा तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना नाही का देत आम्ही तुमचं काम करणार साहेबांचा आदेश आहेच आम्हाला परंतु काम करत असताना तर आम्हाला मानसन्मानाची वागणूक मिळाली नाही तर यापुढे आम्ही पुढचा विचार करू आदरणीय आठवले साहेबांना भेटू त्यांची चर्चा करू आणि या रायगड जिल्ह्यातील परिस्थिती सं संपूर्ण माहिती त्यांना दिल्यानंतर पुढे आमची दिशा ठरवली जाईल कार्यकर्त्यांचा मानसन्मान माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि कार्यकर्त्यांचा मानसन्मान होत नसेल तोपर्यंत या जिल्ह्यातील निवडणुकीच्या प्रचारात कुठल्याही मेळावाला आमचा कार्यकर्ता उपस्थित राहणार नाही